आज मला याही गोष्टीचा आनंद आहे की साखर कारखान्याच्या मार्फत मिळणाऱ्या प्रॉफिटमधून लोककल्याणकारी संस्थांची निर्मिती झाली आणि आज इथे सगळ्या प्रकारची टेक्नॉलॉजी आहे भविष्यातली आणि ही टेक्नॉलॉजी जी आहे ही या भागातल्या तरुण मुलांचं भविष्य बदलणार आहे. जगामध्ये त्यांना रोजगार मिळणार आहे आणि फ्युचरिस्टिक टेक्नॉलॉजीचा आधार घेऊन कोणत्या कोणत्या टेक्नॉलॉजी आपण आणल्या पाहिजे, त्यापैकी अनेक टेक्नॉलॉजी या ठिकाणी आल्या आहेत आणि यातून नक्कीच या भागातल्या जनतेचा विकास होणार आहे. मला अतिशय आनंद आहे की या विकासाच्या प्रक्रियेमध्ये या संस्थेची पण भूमिका महत्त्वाची आहे. आज जयंतराव, तुम्ही फार राजकारणाचा विचार नका करू. हे पत्रकार हे असं आहे की मी काही जास्त बोलत नाही, पण मी यांचा कधी रिकग्निश नाही करत आणि जनतेला मी सांगून टाकला, मी पण खासदार तिसऱ्यांदा आलो, मी सांगितलं की प्रभू राम जातीयवाद सांप्रदायिकता म्हटलं बिलकुल नाही यायचं. जो करेगा जात की बात, मी सांगितलं उसको मारूंगा लात. मला फरक नाही पडला. त्यामुळे कोणाच्या लिहिण्यातून फार संवेदनशील व्हायची गरज नाही. शेवटी राजकारण, we need to redefine the definition of politics. माझी पार्टी माझ्याबरोबर आहे, माझे विचार माझ्याबरोबर आहे. अटल बिहारी वाजपेयींनी मला सांगितलं, ते म्हणाले तुम्ही जोपर्यंत निवडून येत नाही तोपर्यंत पक्षाचे आहात, खासदार आमदार निवडून आल्यानंतर जनतेचे आहात आणि मंत्री झाल्यावर देशाचे आहात. जे योग्य काम आहे ते सगळ्यांचं केलं पाहिजे आणि चुकीचं काम आपल्या माणसाचं केलं नाही पाहिजे. आणि म्हणून राजकारण म्हणजे समाजकारण, राष्ट्रकारण, अर्थकारण आणि विकासकारण. पॉवर पॉलिटिक्स म्हणजे केवळ राजकारण नाही आहे. आणि महाराष्ट्राची परंपरा राहिली आहे की महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाण असतील, वसंतराव नाईक असतील किंवा आता मधल्या काळामध्ये अनेक मंत्री मुख्यमंत्री झालेत, पवारसाहेब होते. महाराष्ट्रामध्ये राज इलेक्शनपुरतं राजकारण राहिलं, इलेक्शनच्या नंतर राजकारण नाही झालं. पंधरा दिवस ज्याच्यात दम असेल तेवढा दम मारून घ्या, जो जिंकल तो सिकंदर, <laughs> जो हारला त्यांनी पुन्हा प्रयत्न करा. त्यामुळे आजचा कार्यक्रम जो आहे तो राजकारणाचा नाही, माझे अतिशय उत्तम मित्र आहे म्हणून मी या कार्यक्रमाकरता आलो. वैचारिक मतभिन्नता असेल पण मनभेद असता कामा नये, हे अटलजींचं सुंदर वाक्य आहे. आणि त्यामुळे जिथे राजकारण येईल, मी आलो ना प्रचाराला, आमच्या पक्षाकरता लोकसभेच्या विधानसभेच्या निवडणुकीत आलो तेव्हा प्रचार केला, पण निवडणूक संपल्यानंतर राजकारण संपलं.
आणि त्यामुळे या शिक्षण क्षेत्रामधल्या विकासाकरता, हेल्थ सर्व्हिसेस करता, फ्युचरिस्टिक डेव्हलपमेंट करता, चांगल्या इन्फ्रास्ट्रक्चर करता आपल्या सगळ्यांना मिळून काम करण्याची गरज आहे. आणि मला विश्वास आहे की नक्कीच ही संस्था एक कॅटॅलिस्टसारखं विकासामध्ये नक्की योगदान करेल. मी संस्थेच्या अध्यक्षांना, संचालकांना बऱ्याच माझ्याकडनं शुभेच्छा देतो. मला सहा वीसच्या आत उडायचं आहे. बऱ्याच लोकांनी मला बरीच कामं सांगितलेली आहे, मी त्यातली बरीच मंजुरी केलेली आहे. तुमच्या मिरज सांगली पेठ या रस्त्यामध्ये पुणे कोल्हापूर व मुंबई गोवा यांना जोडणारा एक राज्यमार्ग जो आहे पलीकडे, तो शिवाजीरावांनी मागणी केली आहे दोन हायवेला, त्याकरता मी नक्की दिल्लीला गेल्यावर प्रयत्न करीन. पेठ नाका सांगली काम जे आहे ते जवळपास पूर्ण झालेलं आहे. दुसऱ्या टप्प्यात V U P sky bridge मंजूर करून देण्याचे मी आदेश दिले आहेत. आणि त्याचनंतर आपल्या इथे पेठ सांगली इस्लामपूर इथे स्ट्रीट लाईटची तेही काम मंजूर झालेलं आहे. नंतर बरेचसे हे आहेत. मी आता असं करतो की सगळे रोहितपासून सगळ्यांनी बरेचसे कामं मंजूर केले, मी माझ्या वेबसाईटवर टाकून देतो, कारण या कामात फार मी राजकारणाबद्दल आणि डिपार्टमेंटबद्दल बोलणं, पण मी हे सगळे बरोबर घेतले आहेत. मी गेला आज मी रात्री मी चाललो आहे स्पेनला. आमच्या नागपुरी ऑरेंजला स्पेनमधला ऑरेंज आहे टँगो, त्याच्या शेतकऱ्यांना घेऊन चाललो आहे. त्यामुळे innovation, entrepreneurship, science, technology, research skill याचा विकास इथे होतो आहे. आणि no material is waste and no person is waste. It is depending upon the appropriate technology and appropriate vision of the leadership that you can convert waste into wealth. आणि त्यामुळे कृषी विकासाकरता जयंतरावांनी प्राधान्य द्यावं. त्यांनी उत्तम साखर कारखाना चालवला. आमच्यासारखा विदर्भासारखी स्थिती नाही आहे. मी नेहमी सांगतो की तुमचे साखर कारखाने म्हणजे मेरिटवाले आलेल्या मुलांची शाळा, मराठवाड्यामध्ये फर्स्ट क्लास, आणि आमच्याकडे जे शंभरपेक्षा तेहतीस टक्क्या तेहतीसपेक्षा कमी मार्क घेतात पाच श्रेणीमधले त्यांची आहे. मी सध्या चार साखर कारखाने चालवतो. आता मला सुबुद्धी झाली की दुर्बुद्धी झाली माहीत नाही, पण अजूनपर्यंत चालू आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ॲग्रिकल्चर, रुरल, ट्रायबल सेक्टरमध्ये इंजिनिअरिंग टेक्नॉलॉजीचा उपयोग करून आपल्याला सस्टेनेबल डेव्हलपमेंट कशी करता येईल याही बाबतीमध्ये आपण जरूर पुढाकार घ्या. भारत सरकारतर्फे अनेक उत्तम योजना आहे. मी स्वतः ट्रान्सपोर्ट मंत्री असल्यामुळे इलेक्ट्रिक ट्रॅक्टर, सी एन जीचा ट्रॅक्टर, आता इथेनॉलच्या अनेक गोष्टी झाल्यात. त्यामुळे येणाऱ्या काळात आपल्या देशाचं भविष्य अतिशय उज्ज्वल आहे. तुम्ही जेव्हा भारतातून अन्य देशामध्ये जाता तेव्हा तिथल्या लोकांमध्ये भारतातल्या डेव्हलपमेंटमधलं रिकग्निशन आणि रिस्पेक्ट खूप मोठा आहे. आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये तर अतिशय उत्तम विकास सुरू आहे. त्यामुळे या आजच्या पलीकडे अजून उडी मारून या भागातल्या जनतेच्या आशा, अपेक्षा आणि आकांक्षा पूर्ण करण्यामध्ये ही इन्स्टिट्यूट यशस्वी होईल, उत्तम विद्यार्थी तयार होतील आणि भारतात तर उत्तम काम करतीलच, पण जगाच्या कानाकोपऱ्यात जाऊन या इन्स्टिट्यूटचं नाव देखील मोठं करतील असा मला विश्वास आहे. सर्व या ज्या जिमचं आणि हॉस्टेलचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो आणि पुन्हा एकदा संस्थेच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद, नमस्कार.